म्हणते धन म्हणजे नेमकं एकच वित्त प्रकाराचं का? पैसा सुद्धा टिकवायचा असेल तर पैशाचं शास्त्र एक नियम सांगतं, दहा टक्के पैसा देवाला द्या, बाकीचा नव्वद टक्के नारायण सांभाळतो, आहे की नाही? पण माणूस काय करतो, सप्त्याला पावती पन्नासची फाडतो पण पन्नास वेळा पुकारायला होतो. तसं करू नका महाराज, दिलेलं कळू देऊ नका. मी नाही म्हणत, शास्त्र सांगतं. न्यायोपार्जित वित्तस्य दशम अंशेन धीमही, पण पैसा न्यायानं आलेला पाहिजे. न्यायोपार्जित वित्तस्य दशम अंशेन धीमही कर्तव्य विनियोगस्य ईश्वर प्रित्यर्थ एवच. हे शास्त्राचा नियम आहे. दहा टक्के देवाला द्या, नव्वद टक्के नारायण सांभाळतो. आणि शेवटी दिल्यामुळे तर वाढतं दादा. हाताचं भूषण वाढवायचं असेल, सामर्थ्याने आम्हाला हे पवित्र करायचे असतील, हस्त पवित्र यदि दान पुण्यम, पाद पवित्र यदि तीर्थयात्रा, मुख पवित्र यदि नाम घोषम, हृदय पवित्र यदि ब्रह्मनिष्ठा. हा नियमच आहे शास्त्राचा. त्याच्यामुळे तेवढं जमलं तर बघा. आणि जर पैशाचाच विचार कराल तर शास्त्राच्या नियमानुसार पैसा म्हणजे विपदो विपदो नेव संपदो नच संपदा विपदा विस्मरणम विष्णू संपन्नारायण स्मृती. विपत्ती म्हणजे विपत्ती नाही, संपत्ती म्हणजे संपत्ती नाही. भगवंताला विसरणं ही सगळ्यात मोठी विपत्ती आहे आणि भगवंताला मनात साठवता येणं ही सगळ्यात मोठी संपत्तीच आहे. ज्याला जपता आली तोही धनवान. आमच्याकडे परमार्थ हे महा, मग दोन्ही कमवा. भला मोठा बंगला असावा, दारात गाड्या असाव्या, मागं पुढं माणसं फिरत असावी, नाव लौकिक असावं, ऐश्वर असावं, वैभव असावं, तरी सुद्धा गळ्यात तुळशीची माळ असावी आणि कपाळाला गंध असावा. लोकांना ओरडून सांगा, जे काही मिळालं देवाच्या कृपेने मिळालं, त्याच्यामुळे मिळालं, हे लोकांनाही कळलं पाहिजे. मग काय, आता जगाचा मालक जिजाबाईसाठी थांबला, लक्षात आहे ना? फिरत जा पण येत जा म्हणलं ना तुम्हाला. जिजाबाईसाठी थांबला. महाराज म्हणली आधी नवऱ्याला खाऊन घालून येऊ द्या, मग तुमचं दर्शन घेते. तुकोबांना भाकरी देऊन जिजाबाई माघारी आल्या, विठ्ठल जागेवरच. आता तरी बघू त्या काटा. विठेवरच्या मालकानं त्या मायमाऊलीचा पाय स्वतःच्या हातात घेतला. काय भाग्य असेल त्या मायमाऊलीचं. थुका लावून काटा दिसतो का पायला? त्यालाही कदाचित एका थुक्यात दिसला नसावा, त्याने ही दोन चार वेळा लावला. सरपंचाला नाही पण सरपंचीला लईच राग आला. पंढरपूरची, पंढरपूरची, तुमची नाही, तुम पंढरपूरची. ती राही रखमाबाई तुम्हा येव त्या तया, राही रखमाबाई तुम्हा येव त्या तया तया, सेज हलवणी जागे करा देवराया. त्या रखमाबाईला राग आला. का नाही देवा, मुंगीच्या पायातल्या पैंजनातल्या घुंगराचा आवाज ऐकू येतो तुम्हाला. गेले अर्धा तास झालं थुका लावताय.
आपण हो आपण महाराज खरंच काटा दिसना. एवढं तुम्हालाही कळतं की मायबापा हो, विठ्ठलाला काटा बघायला थुका लावायची गरज आहे? मग का हो वागतं असं विठ्ठला? काय वाटतं रखमा तुम्हाला? काटा रुतवणारे आम्हीच आणि काटा काढणारे नाटक हो. सगळ्यात मोठं आहे ना तो, त्याला काय अवघड आहे? का हो म्हणे पण विठ्ठला एवढा अट्टास? अहो रखमा विचार करा, बायको लेकर अन्न अन्न करून मेली तरी मला दोष दिला नाही, सर्वस्व हरवून घेतलं तरी सुद्धा माझ्यावरच प्रेम कमी केलं नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्याने मलाच सामर्थ्याने जपलं, ज्या व्यक्तीनं माझ्यावर एवढं प्रेम केलं, अशा व्यक्तीवर जिनं प्रेम केलं तिचं प्रेम काय असेल? तिच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागावी.
देवाची राज चरणाची माती, देवाची राज चरणाची माती, धावत चालती मागे मागे, धावत चालती मागे मागे.
देव इच्छिराज चरणीची माती, धावत चालती मागे मागे मागे, धावत चालती मागे मागे. एवढा प्रेम करणारा माझा परमात्मा देवा, तुझ्याशिवाय नजर जाईल तरी कुठं? करा ना विचार. जिजाबाईचा काटा विठ्ठलानं काढला, देवळालीकर तुमचा आमचा काटा लोकांनीच काढला. आपलं घराणं काय देवापर्यंत जाऊ दिलं नाही हो लोकांनी. हा, आपल्याला लोक भावकी पुरेशी. अहो हजार माणस माणस मांजर आडवं जाऊ द्या, किती हजार, एक हजार मांजर आडवी जाऊ द्या, काही सुद्धा वाटोळं होणार? माझ्यावर विश्वास ठेवा. पण एक माणूस आडवा जाऊ द्या, सप्ताह बंद पडल्याशिवाय विश्वास ठेवा माझ्यावर महाराज. मांजरांपेक्षा माणसं विचित्र आहेत कलियुगातली, त्यामुळे हरकत नाही देवा. असं मन निर्भीड बनवतो की तुझ्याशिवाय कुठं जाता कामा नये, कारण मला लय अनुभव आहे, तुझ्याशिवाय नजर दुसरीकडे गेली मग काय. इंद्रा पडली भगे चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनात. तुझ्याशिवाय दुसरीकडे नजर गेली की फजिती झाल्याशिवाय राहत नाही. म्हणता माघारी न जाणं याचा अर्थ जे संसार मायामोह अशा वासना ज्यात आम्ही गुंतलेलो आहोत तिकडे एकदा पुन्हा कल्पनेकडे नजर जाता कामा, कल्पनेत पुन्हा गुंतायला नको. अगदी सत्य स्वीकारूयात आणि एकदा सत्य स्वीकारलं मग काय, एकदा तुझ्या समोर आलं की पुन्हा दुःख लागायचं कारण, पुन्हा नजर फिरायचं कारण, पण तुझ्या ठिकाणी तुझं पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी.
दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी.
पण हे कसं काय शक्य झालं किंवा कधी शक्य होईल माझे चित्त तुझे? कारण सगळ्यात जास्त मनामुळे माणसाची नजर फिरते. आणि हे मन विवेकाते भुलवी, संतोषाशी चाड लावी, बैसेजी तरी हिंडवी दाही दिशा. विवेकी माणसाला अविवेकी बनवतं, संतोषाला चाड लावतं, बसल्या जागी फिरवतं असं मन आहे. पण सगळ्यात चंचल मनोमत करो मेघो माननी वदनो मरुत मा मद मर्कट मत्स्य मकारदश चंचल असे चंचल.
बहुत चंचल चपळ बहुत चंचल चपळ बहुत चंचल चपळ बहुत चंचल चपळ
बहुत चंचल चपळ, अगदी सामर्थ्य नाही, इतकं चंचल आहे दादा. माकडाला दारू पाजली कुणाला? माणसं म्हणतात पिल्यावर कळत नाही. माणसं म्हणतात बरं का, आपल्याला नाही माहिती महाराज. माणसं म्हणतात पिल्यावर. माझा प्रश्न आहे, कस काय कळत नाही? पिदाड कधी रस्त्याच्या मधोमध झोपलेलं बघितलं का तू? कुठं झोपतो ती? कळतं त्याला महाराज बरं का, कळत कसं नाही? आता मार मार बायकोला रात्री मारत, सकाळी तिलाच म्हणतं नव्हतं का मारायचं, पिल्यावर कळत नाही. कसं कळत नाही? हात वाळायचा बरं कळतो. आता काय करायचं माय, कळत नाही त्यांना. पिले ना टोपलाभर शेळीच्या लेंड्या समोर नेऊन ठेवायच्या त्यांच्या. त्यांना म्हणायचं काळे म्हणू काही ताकद वाढती, गोड लागते. खातील का? अहो किती बी टाकलेली असू द्या, तेवढ्या धुंदीत म्हणी याडाय का मी लेंड्यात ना त्या, सगळं कळतं त्याला. आणि ती डोक्यातलं काढा, इंजेक्शन औषधानं दारू सुटत. अशी जर इंजेक्शन दारू सुटली असती तर महाराष्ट्राच्या बायकांनी मंगळसूत्र ऐकलं असतं, पण इंजेक्शन आणलं असतं. आणि आई शपथ सांगते, असं रातचं दिलं असतं. लय त्रास होतोय, आयुष्यभर दिलं असतं. ही जी व्यसनं आहेत ना, याचं कारण फक्त संगत आहे. काय आहे? संगत आहे. माणूस कधीच पहिलं व्यसन स्वतःच्या पैशाने करत नाही. आणि संगत अशी बेकार आहे, व्यसन तर सोडा, आयुष्य बिघडवते. जगातले दोन नंबरचे विद्वान द्रोणाचार्य, एक नंबरचे विद्वान दशरथ राजा. सातव्या अवतारामध्ये दशरथ राजा, आठव्या अवतारामध्ये द्रोणाचार्य. जगाचा विठेवरचा मालक कृष्ण अवतारामध्ये ज्यांच्या चरणाला हात लावल्याशिवाय रथात चढत नव्हता, एवढा अधिकार ज्या माणसाचा, त्याचा मुलगा संगतीनं वाया गेला. नाव त्याचं अश्वत्थामा. द्रोणाचार्याच्या मुलाचं नाव काय? अश्वत्थामा. संगत इन्मिकाची, दुःशासनाची, दुर्योधनाची, शकुनी मामाची, जयद्रथाची. इन्मिक तो नालायक ज्याला द्रौपदीच्या चोळीची गाठ सुटलेली सगळ्यात पहिल्यांदा दिसली. दुःशासन द्रौपदीच्या केसाला धरून भर मंडपात ओढत आणणारा. दुर्योधन कर्णाच्या मैत्रीचा गैरवापर केला. जयद्रथ अभिमन्यू चक्रव्यूहात केंद्रबिंदूपाशी पडलेला असताना त्याच्या चुकीच्या अवस्थेचा गैरवापर करून त्याच्या मानेवर लात घातली. आणि हे सगळं ज्याच्यामुळं घडलं तो दलिंदर शकुनी मामा. अशाची संगत लागली. जगाचा मालक ज्यांना गुरु समजतो त्यांचा मुलगा सुद्धा वाया. आजही मोक्ष नाही अश्वत्थामाला. विचार करा, जगाच्या मालकाच्या गुरुचा पोरगा वाया गेला, कलियुगात एखाद्या माळकऱ्याचा गेला, ह्याच्यात नवल संगत आहे ना बाबा. असं काय करत आहे? संगत इतकी विचित्र आहेत. अहो मला नवल वाटतं पोरासोरांचं सुद्धा. तुम्ही कोणाचा ऐकताय, कोणाचा आदर्श घेताय हे पण डोक्यात ठेवा. एखादा हिरो यावा, त्यानं म्हणावं पिंडीला दूध व्हायचंच का, मंदिरं बांधायचीच का, एखादी वेबसिरीज निघावी, आम्ही संतांना नावं ठेवावी. कितीतरी हा विचार करा, जी माणसं पिक्चर काढतात, वेबसिरीज काढतात, त्यांचं व्यक्तिमत्व काय? स्वतःच्या पोटच्या पोरीच्या वयाच्या हिरोईनी सोबत रोमांस करणारी माणसं ही आयुष्य यांचं व्यसनेनं भरलेलं, वासनेनं भरलेलं, अशा करा काय ताकद असेल? तुका म्हणे नटधारी भोग भोगोनी नवल केवडे केवडे नकळे कान्होबाचे. देवाची बराबरी आपल्याला होऊ शकत नाही, संतांची बराबरी आपल्याला होऊ शकत नाही. आपण साधी कर्मकांडाने भरलेली माणसं आहोत, आपण कर्मयोगी आहोत. आपलं आयुष्य कसं आदर्श म्हणून संततानी कर्मानुबंधीनी, आपण जे केलं ते भोगावं. पण देवाच्या ठिकाणी कर्म, संतांच्या ठिकाणी कर्म नाहीच आहे. हे विश्वासात घ्या, डोक्यात घ्या. आणि ज्या दिवशी आम्ही कर्मयोगी माणसं सगळ्यात चंचल मन देवाच्या चरणी लावतो तेव्हा देवात आणि आमच्यात अंतर राहत, सूक्ष्म अंतर सुद्धा नाही. आम्हा तया परस्परे एका नामाचीच अंतर आहे. किती अंतर राहिलं? नामाचं म्हणजे नावाचं, नामस्वरूपी अंतर राहिलं, दुसरं काही अंतर राहिलं? आत्मा परमात्म्याशी संलग्न झाला. मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली
पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया,
माझे चित्त तुझे पाया,
मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया.
आणि एकदा सर्वस्वाचा त्याग करून तुझ्या जवळ आलो, मग काय देवा? सगळ्यात चंचल मन. माकडाला दारू पाजली, दारू पाजल्यावर विंचू चावला, विंचू चावल्यावर भूत लागलं, माकड किती पळल? मर्कटो सुरापानम यत्र वृश्चिक दंशनम तन्मध्ये भूतसंचारो यद्वा तद्वा भविष्यते. इतकं चंचल मन तुला पाहिलं आणि शांत झालं. आता काय राहिलं? नो हे सारिता. आता कुणी वेगळं करायचं म्हणलं तरी होत. लवण मिळविता, हे तुम्हाला म्हणलं मी सुरुवातीला, ती लवणाची कुंजरे सुदली या लवण सागरे. म्हणजे बारा फुटाचा मिठाचा हत्ती केला, सागरात नेला आणि तीन तास धुतला, येईल का माघारी? अशी अवस्था झाली. कुणीच वेगळं करू शकत नाही, कारण शरीराचा विषय राहिला, विषय तो त्यांचा झाला. म्हणजे देही उदास भक्त ऐसे, अशी अवस्था झाली. देहाची चिंताच नाही हो. म्हणजे तुका म्हणी एक मरणीची उत्तमची उरे, देह जाओ अथवा राहो पांडुरंगी जीव दिला. इतकं प्रेम केलं की याचाही विचार केला नाही. हो किती केलं? साडे सोळा वर्षाच्या कान्होपात्रा वेश्येची मुलगी आहे. कीर्तन नामदेवरायांचं, ज्ञानोबाराय टाळ घेऊन उभा, कीर्तन ऐकायला कान्होपात्रा. शेजार पाजारची माणसं म्हणली नाचणारीची जात कीर्तन ऐकाय बसली. आता हिनं कीर्तन ऐकायचे ना आम्ही काय करायचं? असते अजून बी आहेत. तुम्ही किती आयुष्यात चांगलं करा, लोक चांगलं म्हणतील असं. तुम्ही गोरी बायको केली तरी म्हणणार बापरे याला बरी दिली, आणि तुम्ही काळी केली तरी म्हणणार बाबा यानं बरी केली. लोक आहेत लोक तुमचं चांगलं बी होऊ देत नाही वाटोळं केल्याशिवाय. लोक लोक बाबा लोक आपल्याला विचार लय अनुभव बाबा. लोक लोकाला कसंच जमत नाही. साडी घालून कीर्तन केलं जमत नाही, फेटा बांधून कीर्तन केलं जमत नाही, लोकाला शांतही जमत नाही आणि जरा एनर्जी बी जमत नाही लोकांचा. बरं सगळं बी चांगलं झालं तरी म्हणणार काय फुकाट केलं होय, हे काय ज्ञान फुकाट सांगते ती. अरे दादा घेतो पैसा पण करतो काय हे विचारायचा अधिकार आहे तुमचा, आहे की नाही? बिंदास विचारा ना करता काय. मी shivlila patil, एकतर पहिलं लोक पैसे देत नव्हती, तुम्हाला माहिती, मागितलं तरी देत नव्हती, आता देते ती. ह्या दोन तीन वर्षात नाव झालं. तसं मी कीर्तन करते त्याला एकोणीस वर्ष झाली. किती वर्ष? एकोणीस. तुमचं आणि सप्त्याचं, माझं आणि सप्त्याचं वय एकच आहे. मी दोन हजारचेच, चालू वय चोवीसच. मी कीर्तन वयाच्या पाचव्या वर्षी पहिलं केलं कपिलधारला, कार्तिक शुद्ध पौर्णिमेला सगळ्यात पहिल्यांदा कीर्तन केलं.
कपिलधारच्या मंडपामध्ये. तिथून पुढे हळूहळू कीर्तनाची सुरुवात झाली, पुन्हा आळंदी आणि मग चालूच राहिलं, ते काही बंद पडलं नाही. मग तेव्हापासून आतापर्यंत या दोन तीन वर्षात नाव झालं आणि लोकांना वाटलं की आम्ही कीर्तनकार आहोत. याच्या आधी नाव झालं नाही किंवा सोशल मीडिया वगैरे असं काही प्लॅटफॉर्म नव्हते, कॅसेट वगैरे असं काही एवढं जास्त काही नव्हतंच. त्याच्यामुळे फक्त आपापल्या भागात म्हणा, आपापल्या पश्चिम महाराष्ट्रात म्हणा, थोडंफार इकडं तिकडं लांब लांब कीर्तन असायची, पण लोकांना कळत नसायचं की इथं कीर्तन आहे वगैरे, एवढं हे होत नव्हतं. मग तेव्हापासून आतापर्यंत कीर्तन करतो. ह्या प्रसिद्धीच्या काळात लोक पैसे द्यायला चालू, चांगले पैसे द्यायला चालू केले. मग मी विचार केला, पैसा कमवायचा अवघड नाही, खर्चायचा अवघड आहे. कुठं खर्चावा नाही कळलं तर शाहरुख खानच्या पोरासारखी हालत होती.